पहा मित्रांनो, आपली आजची रांगोळी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. खरं त्या ब्लॉग सुरुवात त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेहपूर्वक नमस्कार व तुम्हा एकदा व पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते व आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आपली मीराताई. टरबूज कापलेला आहे, खरबूज. इथे ख ते काही लोक खरबूज म्हणतात, पण आम्ही याला टरबूज म्हणतो. तुम्ही काय म्हणता कमेंट करून सांगा. केमिकल नाही, ह्याला औषध नाही आहे, घरच्या शेतातलं आहे हे आणलेलं मी. आणि इतकं छान लागतं ना मुरल्यावर, इकडचे टरबूज खाऊ वाटत नाही, असे पानचट पानचट लागतात. आता आपल्याला देवळात जायचं. इकडे इकडची देवळं उघडीच असतात दिवसभर. आता कामं आवरली की आपल्याला देवळात जायचं. जरा का आता बाहेरची ती कचरेवाले येतात, कचरा घेऊन गेले की आपल्याला देवळात जायचं आहे. सगळे गेले जिकडे तिकडे ऑफिसला, डबा केला, सगळ्यांचे डबे दिले, सगळे जिकडे तिकडे गेले. आता मी एकटीच संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत. म्हणून आता इथं नको वाटतं, असं वाटतं सगळ्यांनी एकत्र एका जागेवरच असावं. काय जॉब आणि सर्व्हिसचा काही उपयोग नाही. अगं हो हो, किती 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 ओरडते कोकिळा, मैत्रीण आहे माझी ती. मी बोलले ना माझ्याशी गप्पा मारते ती. आपल्या संत मीराबाई थोडं साईडला झाल्या, म्हणजे मीच. त्या संत होत्या. मीराबाईचे बरोबर आहे का कोणाला? प्रेमाचं प्रतीक म्हणजे मीरा.
प्रेमाचं प्रतीक म्हणजे आपल्या संत मीराबाई. मला ना मित्रांनो फार गरम होतं बाई. आपल्या आपल्या तिकडं घरी ना बिलकुल घाम येत नाही गावी, गरम सगळीकडे होते पण घाम येत नाहीये. इकडे फार घाम येतो. हा किचनमध्ये फॅन चालू केला तर शिग गॅस विजण्याची भीती, गॅस विजतो फॅन चालू केल्यावर. आणि बाकीची मी तयारी करत होती, लसूण वगैरे सोलला, कोथिंबीर कापली. आज मी कोथिंबीर वड्या केलेल्या आहेत, तेच उकडतायत. कोथिंबीर वड्या मी कोथिंबीर कापताना, मिश्रण एकत्र करताना आणि लसूण लसूण तर इथं बाहेरच सोलला, फॅन चालू केला, नंतर मग फॅन बंद केला, कारण का हव्यामुळं एक सखी झाली, हवा असल्यामुळं ते होत नाही ना, आज कमी लागते. आणि हवा असल्यामुळे गॅस गॅस गॅसचे ज्योती असे असे होतात, हालतात, काहीच उपयोग नाही त्याचा. मग म्हटलं चला थोडा वेळ बंदच करावा. एक भाकर केली फक्त माझ्यासाठी, ज्वारीची एक भाकरी केली, त्यातली मी अर्धी खाणार आहे आणि त्या दोघांना थोडी थोडी खायला लावणार आहे भाकरी. आणि वरण भात कोथिंबीरच्या वड्या. आपण थोडंसं भरकटले, मी पुन्हा येते आपल्या विषयाकडे, संत मीराबाईचा विषय चाललेला. मित्रांनो मला ना एक एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर सगळे काशी, बनारस, दिल्ली सगळे तिकडची माणसं आहेत, ज्ञानी पंडित पण आहेत त्याच्यामध्ये, खूप ज्ञानी माणसं आहेत. त्या ग्रुपवरती मी जोडले गेलेले आहे. तर त्याच्यावरती ना ते कृष्णाचा मीरेचा लेख यायचा, तो मीराचा लेख मी जेव्हा मी अशी वाचन वाचन करायचे ना तर माझ्या डोळ्यापुढे संपूर्ण ते दृश्य यायचं. लहानपणीची मीरा, लहानपणीचं तिचं ते लहान बालपण, त्यातनं कृष्ण भक्ती केलेली, पुन्हा मग तरुण झाली, तरुण तरुणपणामध्ये तिची भक्ती, तिच्या आईवडिलांना तिच्या आईवडिलांनी तिचा तिला स्थळ आणण्यास सुरुवात केलं, हे सगळं, पुन्हा तिला कृष्ण कसा भेटायचा, ह्या सगळ्या गोष्टी ना मी म्हणजे एक दोन दिवसात ना एखादा लेख यायचा, एक दोन दिवसात मी चेकच करायचं, आज काय लेख आला का नाही, उद्या काय लेख आला का नाही. आणि दरवेळेस मी क्लिअर चॅट करते ग्रुप, पण तो ग्रुप आहे ना मी कधीच क्लिअर चॅट करत नाही, आधी वाचते काय आले का त्याच्यामध्ये. त्या ग्रुपवर फार धार्मिक कथा येतात आणि मग ती मीराची कथा मी वाचताना पूर्ण मी हरकून गेले होते. माझं नाव मीरा आहे ना, <laughs> मीराविषयी मला माहिती पाहिजे. मी पण म्हणते आईवडिलांना माझं नाव का मीरा ठेवलं, तेव्हा मला आवडत नव्हतं मीरा नाव, पण आत्ता खरंच मीरा ह्या नावामध्येच एवढी एवढं पावित्र्य आहे ना, दुष्टांनी तर आपलं नावच घेऊ नये.
म्हणजे दुष्ट विचार, माणूस काय दुष्ट नसतो, विचार असतात त्याचे दुष्ट. तर मला ना मी रात्री जरी झोपले ना तरी माझ्या असं मला मला असं ते जो मी वाचते ना ते सगळं आठवायचं. मी काय काय वाचलं पुन्हा मी रात्री आठवायचे बसले की अरे आपण आज काय काय वाचन केलं आणि मग त्याच्यामध्ये कसं होतं काय होतं हे सगळं. आणि वाचन करतानाच मी एकदम वृंदावनमध्येच पोहोचायचे. त्या त्या काय म्हणतात ना रास लीला क्रीडा, मी तिथे पोहोचायचे. रंगपंचमी, मग ते सगळं माझ्या दुसऱ्या डोळ्यापुढे यायचं. रंगपंचमीचा दिवस कसा मीरेला कृष्ण भेटला, कसा त्यांच्या ते मित्रांसमोर सवंगड्यासोबत होता. मग कृष्णाला जायचं होतं तर कृष्णाची ओढणी तिथे पडली आणि मग ती ओढणी म्हणजे कसं मीराच्या हाती लागली असंच काय तर कृष्ण तसंच गेला ओढणी ठेवून, मीराच्या हाती ती ओढणी लागली. हे सगळं दृश्य मला आठवलं ना की असं वाटतं रे आपण ते पाहतोय आणि आपल्या समोर सगळं घडतंय. सगळं आधी कृष्णाचं पोशाख, मीराचा पोशाख, मीरेचं वर्णन वर्णन केलं करताना मीरा आपल्या डोळ्यापुढे उभी राहते. किती सुंदर मीरा, मीरापेक्षा सुंदर कोणीच नव्हतं. फार सुंदर, फार सुंदर मीरा. तर अशा प्रकारे मी मीरा मीरेचं अशा प्रकारे मी मीरेचं वाचन केलं. आपल्या शिट्ट्या होत आहेत, आता शिट्ट्या मला बंद कराव्या लागतील. आता भात घातलेला आहे, आता कोथिंबीर वड्या उकडल्या की त्याला काढते, थंड झाले की मग त्याला कापून फ्राय करते, शॅलो फ्राय, आणि वरण लावते. भाकरी पण झाली नाही आणि एक भाकरी केलेली आहे आणि आपला भात पण शिजतो एका साईडला. हा खरंच ते पहिल्याचा जमाना, पहिल्या जमान्यातली मुलं, म पहिल्या जमान्यातली मुलं, माणसं, त्यांचा पोशाख, राहणीमान आणि ते खरंच ते देवदेवता देवी देवतांच्या जमान्यामध्ये जर आपण गेलो तर असं फार मन विच असं मन फार विचित्र आहे हो, फार वेगवान धावतं, कुठे धावतो ना काय ठांग पत्ता लागत नाही मनाचा, मन कुठे कुठे धावतं बघा. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतात, चला पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय.
मी हल्ले की कॅमेरा हलतो, डुडुक डुडुक डुडुक. आपलं बंडुडी काय करतो ते पण आपल्याला पाहायला पाहिजे. बंडुडी आज काय आलाच नाही व्हिडिओमध्ये. मला कथा ऐकायला फार आवडतात. वाचनाची तर मला एवढी आवड आहे, एवढी आवड आहे. आता जरा कालांतराने जरा जरा सुटले वाचन माझं, नाहीतर <laughs> काय पुडी पुडीमध्ये बांधून जरी आपण काय खाऊ जरी काय घेतला ना लहानपणी, असा खाऊ जरी काय घेतला ना पुडीमध्ये बांधून, तरी मी ते वाचून काढायचे कागद, त्याच्यामध्ये काय लिहिलंय काय नाही असं. चला आता कोथिंबीर वड्या वगैरे बघते कसं कुठपर्यंत आले आपलं किचन, तेच पाहूया आपण. आतमध्ये जाताना फॅन बंद करायचा, आपली बचत. म्हटलं आज बाहेर जाईन, पण काय मला जायला वेळच भेट, मला कंटाळा येतो बाहेर जायला. बाहेर ना आली की काय काम करूशी वाटत नाही. झालं आता आपल्याला वरण लावायचं मित्रांनो. भाकरी अशी मी कडक करायला ठेवली होती, पहा मी किती मोठी भाकरी केली. जरा जास्त पीठ होतं मग म्हटलं जाऊ दे, हिला मोठीच करून घेते. थंड झाली आपली थोडीशी भाकरी, आता ठेवते डब्यामध्ये. थंड होईपर्यंत जरासं बरं वाटतं. बाहेर उभं राहू का आपण जरासं, कुंत्र भुकते ते. आता वरणाला फोडणी देते मित्रांनो. थोडंसं बाहेर गप्पा मारले बरं का बहिणीशी जरा फोनवर, गरम होतं नुसतं घरामध्ये, हेच हेच हेच. तर वरणाला फोडणी देते, पापड तळते. वरण करायच्या आधी मी त्यातच तळून घेते. आणि हे पहा, हे आपल्या कोथिंबीर वड्याचे हे असं गट्टू केले, त्याचे उकडून घेतलेत. आता आळूच्या वड्यासारखे पातळ पातळ कापून तळून काढायचे. पापड. आणि हे बघा, हे कोथिंबीरच्या वड्या मी अशा तळल्या, एवढ्या अशा पातळ कापल्या आणि अशा कुरकुरीत तळल्यात, फार कुरकुरीत आहे छान.
याच्या खाली भात आहे, हे थंड आहे. बस झालं तेवढा भात, पातेलं मोठं असल्यामुळे.
है रूम का हिसाब से भाड़ा।
मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.
हाँ, पाँच हजार ही डिपॉजिट दो मेरे को, डिपॉजिट ज़्यादा नहीं चाहिए क्या?
बाय मित्रांनो.
डिपॉजिट मेरे को।
लिंबू सरबत केलंय बघा, मला तर आवडतच नाही, डोकंच दुखतं. आली ट्रेन, आली ट्रेन आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. पहा आज मी कुठे चाललेली, वसईला चालले मित्रांनो. मी परत एकदा वसईला चालले. वसईला उतरून बाईकचा प्रवास, थोडासा ट्रेननी प्रवास केल्यानंतर बाईकचा. पहा आम्ही दोघी जण चाललो. बघा ही डॉन कशी गाडी चालवते, बघा बघा डॉन. <laughs> ह्यावेळेस मी गाडी चालवणं टाळलं मित्रांनो. मी म्हटलं काय नाही, मी आयती बसते, तूच चालव. ट्रेनची वाट पाहते मित्रांनो. तर रिटर्न आपल्या घरी चाललेली आहे मी आता. ही मला सोडवायला आली. ट्रेनची वाट पाहते, ट्रेन झाले नाही, मला सोडायला आलेत. <laughs> वसईला आले होते. पुढचा स्टॉप वसई. पहा डोंगराच्या डोंगराच्या पायथ्याशी कशा वस्त्या असतात आहेत पहा. टिकली पडली आणि माझा टिक्का पण पुसला आहे. टिक्का थोडासा, टिकलीच पडली. मोकळीच मोकळी जागा, निसर्गरम्य वातावरण. कोकण, कोकणाला सुरुवातच होते, कोकणामध्ये सगळं मोडतं. वसई, विरार, ठाणे, पनवेल, एकदम छान.
मिठाची स्थिती पहा मित्रांनो, हे सर्व मीठ आहे, मीठ आहे, ढिगारे भरून मिठाचे ढिगारे कुठे कुठे सगळं पसरलेलं. फार पाणी खारं इकडं. माझ्या मैत्रिणीच्या तिथं बोरिंगचं पाणी आहे ना, तोंडात नाही घेत, मी आंघोळीला पण नाही वापरलं, फिल्टरने फिल्टरच्या पाण्याने आंघोळ केली, एवढं खारं पाणी असतं. हे सगळं मीठ आहे. हे चंडिका माता देवस्थान आहे मित्रांनो. हे कोपऱ्यावरती बघा इकडं मंदिर आहे माता कालिकेचं, चंडिकाचं खूप मोठं मंदिर, प्रसिद्ध आहे मंदिर. मी बऱ्याच वेळा ह्या मंदिरामध्ये गेलेली आहे. छान मंदिर आहे इथं. ह्या हे बघा, हे मंदिर आहे, हे बघा, हे माता कालिकेचं हे मंदिर आहे, काय मंदिर आहे. सर्व ऑफिसमध्ये काम करणाऱ्या रणरागिणींना मानाचा मुजरा म्हणायला हरकत नाहीये. सॅल्यूट सगळ्यांना की काय प्रचंड गर्दी, खाली पाय टेकत नाही, घरचं करून एवढं सगळं धावपळ करून चेहऱ्यावर हास्य ठेवून पुरं सर्व घरचं कामं करायची, किती महत्वाचं काम आहे. बापरे बापरे, खरंच. मीही यातनंच आले, मीही आधी हेच करायचे. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.